नमस्कार. Easy Ayurveda for you या पॉडकास्टमध्ये मी तपस्या नेमे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज डॉक्टर रुचा कुठे आहेत असा प्रश्न तुम्हा सगळ्यांना पडणार आहे. खरं तर तो मलाही पडला ज्यावेळेस मी क्लिनिकमध्ये त्यांना भेटायला गेले, पण मला असं कळलं की त्या पुण्याला कॅम्पसाठी गेल्या आहेत. पण मग आता तिथे त्यांच्या जागेवर कोण, त्या नसताना हे सगळं कोण बघतं, हे ज्यावेळेस तिथे विचारलं तेव्हा मला असं कळलं की तिथे डॉक्टर प्राची पाटील या उत्तम डॉक्टर हे सगळं सांभाळतात. तर आज त्यांच्याशी म्हटलं बोलून बघूयात, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की उन्हाळा सुरू झालाय आणि वेगवेगळे स्किनचे प्रॉब्लेम्स आपल्याला कायम होत असतात, विशेषतः स्त्रियांना तर जास्तच. तर मला असं वाटतं ह्याच विषयावरती मी आज त्यांच्याशी बोलावं. तर डॉक्टर प्राची, सगळ्यात पहिले या पॉडकास्टमध्ये तुम्हा सग-, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. अ, पहिलाच पॉडकास्ट आहे, सो काय वाटतंय, काय भावना आहेत तुमचं आत्ता, काय फिलिंग्स आहेत?
हां. येस. खूप खरं तर थोडंसं दडपण आलेलं की फर्स्ट पॉडकास्ट आहे, कसं बोलेल काय माहिती नाही. But let's try.
अगदी अगदी.
हां.
कसं असतं की उत्तम डॉक्टर हाच असतो की ज्याला उत्तम बोलता येतं, कारण शेवटी पेशंट्सना कन्व्हिन्स करणं हा खूप मोठा टास्क डॉक्टरांसाठी असतो की त्यांना ते पटवून देणं.
येस. हां. खूप महत्वाचं. येस.
तर तुम्ही अर्थात उत्तम डॉक्टर आहात असं मला कळलेलं आहे. अ, आत्ता उन्हाळा सुरू आहे आणि स्किनवरती आपल्या पिंपल्स येतात किंवा डार्क सर्कल वाढतात, ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपण पटकन सगळेजण टेन्शनमध्ये येतो किंवा अगदी लहानपणापासनं अ, त्वचेची काळजी घेण्यासाठी वेगवेगळे घरगुती उपाय सुद्धा आपल्याकडे आपली आई, आजी हे करायचे.
हं. येस. हां. हं.
आणि आता हळूहळू काळ बदलला, सगळे वेगवेगळे प्रॉडक्ट्स बाजारामध्ये आले आणि त्याची भुरळ आपल्याला पडते, कारण त्याची ॲडव्हर्टाइजच तशी केली जाते आणि मग आपण हे सगळं वापरायला सुरुवात करतो आणि कुठेतरी त्याचे साईड इफेक्ट हळूहळू आपल्याला दिसायला लागतात, जाणवायला लागतात.
नक्कीच. नक्कीच.
तर मला असं विचारायचं आहे की तुम्ही ॲज अ डॉक्टर म्हणून, ॲज अ ayurvedic doctor म्हणून काय सांगाल की हे जे बाहेर मिळणारे प्रोडक्ट आहेत हे जेव्हा आपण वापरतो त्यावेळेस ते वापरताना काय काळजी घेतली पाहिजे?
ओके. हं. बघा, त्वचा हा आपल्या शरीराचा सर्वात मोठा अवयव आहे. म्हणजे फक्त त्वचा म्हणजेच बाह्य आवरण नाही ते, तर पूर्ण आरोग्याचं प्रतिबिंब आपल्याला दर्शवत असतं.
हम्म. बरोबर.
तर स्किन त्वचामध्ये आयुर्वेदामध्ये काय म्हणतं की आयुर्वेदामध्ये त्वचेचे सात स्तर सांगितलेले आहेत.
हम्म.
जे आपण मॉडर्नमध्ये म्हणतो की एपिडर्मिस, डर्मिस, त्याच प्रकारे आयुर्वेदामध्ये सात स्तर सांगितलेले आहेत, ज्याला आपण लेअर सेवन लेयर्स म्हणू शकतो. आणि हे प्रत्येक जो स्तर आहे तो एक एक धातूशी संबंधीमध्ये संबंधात आहे.
हम्म.
तर धातू कुठले आहेत? सप्तधातू, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. प्रत्येक धातू प्रत्येक लेअरशी संबंधित आहे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते की जसं अवभासिणी हा पहिला लेअर आहे, जो आपण रसधातूशी संबंधित आहे.
हो.
मग त्याचं काम काय आहे? तर त्याचं काम आहे की शरीराला नरिशमेंट देणं किंवा त्वचा ही चमकण्यासाठी किंवा तेजस्वी बनण्यासाठीचं हे त्याचं काम आहे. पण त्याच्यामध्ये जर काही डिस्फंक्शन झालं तर तुम्हाला टॅनिंग येणार किंवा डलनेस हे हे तुम्हाला होऊ शकतं.
हां.
जसं दुसरी लेअर आहे ती लोहिता म्हणू शकतो आपण, तर त्याचं जे आहे धातूशी संबंध हे रक्तधातूशी संबंधित आहे. जर त्या त्याचं कार्य असं आहे की इम्पार्ट देणं म्हणजे कलर इम्पार्ट देणं किंवा नरिशमेंट देणं, आणि त्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला पिंपल्स येणार, ॲक्ने होणार, असे होऊ शकतात.
हो.
तर मेन आपलं काम असं आहे की आयुर्वेदिक स्किन रुटीन कसं असलं पाहिजे.
हं.
तर फर्स्ट आपलं आचार्यांनी सांगून ठेवलेलं आहे की सकाळी लवकर उठणं, जे ब्राह्मी मुहूर्त उत्तिष्ठेत असं म्हटलेलं आहे की सकाळी सूर्योदयापूर्वी तुम्हाला एक ते दीड तास तुम्हाला आधी उठायचं आहे आधी.
<chuckles> सूर्योदयाच्या आधी आपण कधी उठतो विचार करा.
<laughs> त्यानंतर उठल्यानंतर तुम्हाला उषापान करायचंय. म्हणजेच काय, उषा म्हणजे पहाट आणि पान म्हणजे पिणे.
हं. हं. पिणं.
सो तुम्हाला गरम पाणी किंवा कोमट पाणी एक ग्लास भरून प्यायचंय, किंवा तुम्ही म्हणू शकता किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेलं, रात्रभर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवणं आणि सकाळी पिणं.
हं. ते पिणं.
तर ह्याने काय होत असतं, आपल्या बॉडीमधला जो आम आहे तो म्हणजे टॉक्सिन्स आपण म्हणतो त्याला, तो निघून जाण्यास मदत होते. जी तुमची डायजेस्टिव्ह फायर आहे अग्नी, ती वर्धन होते, म्हणजे ती इन्क्रीज होते.
वाढते.
Then ज्यांना बद्धकोष्ठतेचा म्हणजे ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे किंवा अपचनाचा त्रास आहे, तो त्यांच्यासाठी तर हे उत्तम असं उपाय म्हणू शकतो आपण.
हां, हां, हां. हं, हं.
किंवा तर इत्यादी म्हणजे एवढे याचे फायदे की उषापान सकाळी घ्यायला पाहिजे सगळ्यांनी.
घ्यायला पाहिजे. हं, हं.
अजून आपल्या आयुर्वेदामध्ये वाग्भट्टाचार्यांनी असं सांगितलेलं की अभ्यंग म्हणजे ऑइल ॲप्लिकेशन डेली केलंच पाहिजे, जे आपण फक्त दिवाळीत करतो <laughs> आणि उपटन जे आपण उद्वर्तना ज्यांना म्हणतो तर ते फक्त आपण दिवाळीत करतो.
आपण दिवाळीत करतो. <laughs> हां, हां, हां.
पण हे डेली केल्याने काय होतं, त्वचा तुमची तेजस्वी राहते, उजळपणा वाढतो. सो त्याच्यासाठी एक सुंदर असा श्लोक सुद्धा त्यांनी सांगितलेला आहे की अभ्यंगमाचरे नित्य सजर श्रम वातहर दृष्टीप्रसाद पृष्ठ आयु स्वप्नसृत दाढ्यकृत.
हं.
म्हणजेच काय, तर तुम्ही जर सकाळी डेली जर तुम्ही ऑइल ॲप्लिकेशन करत असाल तर त्याचे खूप सारे फायदे, म्हणजे तुमचं वाताचं शमन होईल, शरीर हलकं हलकं होईल, तुम्हाला तुमची त्वचा जी आहे जी मऊ आणि त्वच मतलब म्हणजे तेजस्वी होऊ शकते, किंवा अजून म्हणू शकतो आपण दृष्टी तुमची चांगली राहणार, रात्री तुम्हाला झोप चांगली येऊ शकते.
हं, हं, हं.
सो इत्यादी एवढे सगळे फायदे आहे अभ्यंग स्नानामुळे.
फायदे तुमचे होतात अभ्यंग स्नानामुळे.
त्यामुळे हे रोज अप्लाय केलं पाहिजे.
अच्छा.
जर आपण म्हणू शकतो skincare routine मध्ये जे आता खूप सारे मार्केटमध्ये प्रोडक्ट्स असतात जे केमिकल्स you वापरले जातात त्याच्यामध्ये, सो ते काही काळा म्हणजे पहिल्यांदा लावल्यावर छान वाटतं, बट त्याच्यानंतर त्याचे साईड इफेक्ट्स जाणवायला लागतात, मेलाझ्मा वगैरे किंवा पिंपल्स येणं, जे आता आपण सॅलिसिलिक ॲसिड वगैरे हे रुटीनली सगळे यूज करतात.
हां. हं. हं. हो.
सो आपण आयुर्वेदामध्ये बघूयात की आयुर्वेदामध्ये असे कुठले म्हणजे उपाय आहेत जे आपल्या आपल्या शरीराची पोत किंवा आपल्या स्किनची चमक नैसर्गिक किंवा आयुर्वेदिक मार्गाने कशी वाढवता येईल हे आपण बघूयात.
हं, हं. बरोबर.
तर तुम्ही आयुर्वेदिक फेसवॉशमध्ये काय वापरू शकतात? तर तुम्ही साधं हळद, दही किंवा त्याच्यामध्ये तुम्ही बेसन मिक्स करून घेऊ शकतात. काकडीचा रस आहे किंवा आपण म्हणू शकतो गुलाबजल आहे.
काकडीचा रस म्हणजे अप्लाय करायचा की त्या हळदमध्ये मिक्स करून लावायचा?
हां, अप्लाय करू शकतात. नाही नाही, तुम्ही फक्त हळद, दही आणि त्याच्यामध्ये बेसन हे वेगळं आणि काकडीचा रस तुम्ही वेगळा लावू शकतात.
हे वेगळं. तो वेगळा लावायचा. अच्छा.
गुलाबजल पण तुम्ही लावू शकतात.
बरं.
तर अजून आपण टोनर म्हणून काय यूज करू शकतो? तर तेच गुलाबजल किंवा ॲलोवेरा जेल तुम्ही लावू शकता, चंदनचा वापर करू शकता.
हं. हं.
अजून आपण मॉइश्चरायझरसाठी आयुर्वेदामध्ये तुम्ही ऑइल ॲप्लिकेशन करू शकता. मग त्याच्यामध्ये कुठले ऑइल वापरायचे? तर कोकोनट ऑइल यूज करू शकता, आल्मंड ऑइल झालं, तिळाचं तेल एकदम बेस्ट, जे तुम्ही पूर्ण बॉडीवरती सकाळ संध्याकाळ अप्लाय करू शकता.
बरोबर आहे. अप्लाय करू शकतो. बरोबर. पण मग आता ज्यांची ऑइली स्किन आहे, म्हणजे ड्राय स्किन आणि ऑइली स्किन असे दोन प्रकार असतात.
हां हां,
तर ऑइली स्किनमध्ये मला असं वाटतं पिंपल येण्याचं प्रमाण जास्त असतं.
जास्त असतं.
मग अशा वेळेस त्यांनी काय करायचं? कारण त्यांनी जर ऑइलिंग वगैरे परत आणखीन जास्त केलं तर ते वाढवू शकतं.
हां हां, तर त्याच्यासाठी बघा जायफळ आहे, तर जायफळ किंवा त्याच्यामध्ये मिरी टाकून चंदन वगैरे टाकू शकतात.
हां.
कारण पिंपल्स येण्याचं मेन कारण काय असतं, एकतर हार्मोनल आपल्या बॅलन्स आलेला असतो किंवा अति तुम्ही जर चिंता करत असाल तर ते, किंवा अपचन आहे, कॉन्स्टिपेशन आहे.
अच्छा. इम्बॅलन्स असतो. Stress level. हं.
अपचन म्हणजेच काय, तर मंदाग्नी होते, म्हणजे डायजेस्टिव्ह फायर तुमची कमी झाली. तुम्ही जे अन्न खातायत त्याचं पचनच होत नाही, ते त्याचं टॉक्सिन्समध्ये रूपांतर होतं आणि मग ते त्वचेमध्ये जाऊन दृष्टी करतं.
कमी झाली आहे. हं, हं. हं, हं, हं.
सो त्यामुळे पिंपल्स येऊ शकतात.
मग हे जे टॉक्सिन्स जर बाहेर नाही पडले, तर अ, जी त्वचेला खाज येते, तर ती त्याच्यामुळेच येते का?
हां हां, येस, टॉक्सिन.
ते खाज येणं वगैरे जे असे होतं.
हां हां, हे जे आम आहे जे शरीरामध्ये साठलेलं असतं, हे तुम्हाला पिंपल्स येणं किंवा इचिंग जास्त होणं, हे सगळे त्याचेच लक्षण.
हां. हां, हां, हां. हे त्याची लक्षणं असतात.
हां.
अच्छा. पण मग आता ही जी लक्षणं आहेत, ही जर हळू-हळू, हळूहळू वाढत गेली, तर ह्याचं रूपांतर कुठल्या आजारामध्ये होऊ शकतं का? की मोठा आजार काहीतरी त्या व्यक्तीला होऊ शकतो का?
ओके.
हे जर असं सातत्याने राहिलं तर? लक्ष नाही दिलं आपण वेळेत तर?
जर आपण जर आपण स्किन रिलेटेड जर बोलत असू तर आत्ताच्या याच्यामध्ये सोरियासिस जो आहे, तर सोरियासिसबद्दल खूप लोकांना डाऊट्स आहेत की हा का होतो, याची लक्षणं काय आहेत, याची कारणं काय आहेत, याच्यावर आपण काय उपाय करणार, याचं काय पथ्य आहेत, काय अपथ्य आहेत, काय खाल्लं पाहिजे, नाही खाल्लं पाहिजे, त्याचे कॉम्प्लिकेशन्स काय आहेत, तर हे सगळं आज मी तुम्हाला सांगणार आहे.
हं. हां. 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 हो. हं.
तर बघा, सोरियासिस कशामुळे होतो, याचं मेन कारण हे आहे की जे त्वचा आहे आपली, जे स्किन सेल्स आहेत, आपली जी इम्युनिटी आहे, प्रतिकारशक्ती, ती आपल्या स्किन सेल्सवरती आक्रमण करत असते.
ओके.
त्यामुळे काय होतं, त्वचा ही आपली जे सेल्स आहेत ते अतिवेगाने वाढतात आणि म्हणून ड्राय स्किन किंवा फ्लेकी, जे व्हाईट कलरचे फ्लेक्स, सिल्वरी फ्लेक्स तुम्हाला तुमच्या स्किनवर दिसून येतात असं.
हं. ओ.
तर ही म्हणजेच काय, इम्युनिटी तुमची चांगली असणं खूप इम्पॉर्टंट आहे.
बरं. हं.
तर याची मेन आपण कारणामध्ये बघितलंच आता की इम्युनिटी डिस्फंक्शन एक बोलू शकतो आपण. दुसरं अनुवंशिक, जर हेरिडेटरी तुमच्या कुटुंबातील जर कोणाला असेल तर होऊ शकतो.
आधी कोणाला झालेला असेल तर तो पुढे होऊ शकतो. बरं.
त्याच्यानंतर मग काही आपण ट्रिगरिंग फॅक्टर्स म्हणू शकतो की कुठला पण स्किन डिसीज हा वाढण्यासाठी काय ट्रिगर होऊ शकतो.
हं. हं.
तर विरुद्ध आहार सेवन.
हां.
विरुद्ध आहारामध्ये काय येतं, तर तुम्हाला सगळ्यांनाच ऑलरेडी माहिती आहे की दूध आणि मासे नाही खायचे, दूध आणि आंबट पदार्थ, त्याच्यामध्ये फळं, लोणचं वगैरे येतं.
फळं. हां. सगळं येतं. हां.
रात्री दह्यामध्ये दही रात्र नाही खाल्लं पाहिजे, दुधामध्ये मीठ नाही टाकलं पाहिजे.
हं.
हे सगळे कारणं आहेत. किंवा समप्रमाणामध्ये तुम्ही मध आणि घीचं सेवन नाही करू शकत असं, हे सगळं विरुद्ध आहारामध्ये.
विरुद्ध आहार नाही घ्यायचा. हां, हां, हां.
त्याच्यानंतर अजून काय तर स्ट्रेस. स्ट्रेसमुळे काय होतं, कॉर्टिसॉल जो हार्मोन असतो तो वाढतो आणि त्यामुळे स्किन डिसऑर्डर होऊ लागतात असं.
ओके.
सोरियासिसचे पण हेच जे मी म्हणते ते हेच सगळे ट्रिगर फॅक्टर्स आहेत की अनडिस्टर्ब स्लीप झालं, त्याच्यानंतर क्लायमॅटिक कंडिशन, जर थंड किंवा कोरड्या वातावरणामध्ये तुम्ही जात असाल तर त्याच्याने सुद्धा वाढू शकतो असं.
लक्षणं आहेत. हं, हं. हं. पण मग आता हा psoraisis अ, आपण जसं बघायला गेलं तर हल्ली ह्याचं प्रमाण खूप वाढलंय.
वाढलेलं आहे.
तर ह्याचं काय कारण असू शकतं? म्हणजे अ, बाहेरचं वाढलेलं पोल्युशन आहे, प्रदूषण आहे, ह्याचा पण परिणाम अ, ह्या psoraisis होतो का?
हम्म, नक्कीच. हां, हो हो. सोरियासिस तर एकतर मेन त्याचं कारणच की इम्युनिटी, प्रतिकार शक्ती.
हं, हं.
त्याच्यामुळे मेन आहे की प्रतिकार शक्ती तुम्ही तुमची वाढवली पाहिजे.
कमी होते.
हां हां, पटकन होतो.
हां, हां, हां. कमी असली तर तो पटकन होतो.
आणि मेन तर हे जेनेटिक मी म्हटलेलंच आहे की जेनेटिक असेल तर मग ते होऊ शकतं, चान्सेस होण्याचे आहेत.
बरं, बरं, बरं. बरोबर. पण मग आता ह्या psoraisis वरती अ, आपण ॲलोपॅथी ट्रीटमेंट घेतली तर पुन्हा कसं असतं की बऱ्याच जणांना ॲलोपॅथी औषधं चालत नाहीत किंवा त्याच्याने साईड इफेक्ट जास्त होतात.
हां, येस. हं. हां.
तर मग अ, अशा वेळेस आयुर्वेदामध्ये काय उपचार आहेत त्याच्यावरती, किंवा आपण घरी काही त्याची केअर घेऊ शकतो का psoraisis या आजारावरती?
ओके. हां. हं.
घरगुती काही आपण उपाय करू शकतो का?
हां, नक्कीच. घरगुतीमध्ये बघा तुम्ही कोरफड आहे, त्याचं तुम्ही ज्यूस बनवून सकाळी, संध्याकाळी म्हणजे दिवसातून दोन वेळा तुम्ही घेऊ शकता.
हं. प्यायचा. हं, हं, हं.
हे एक आहे. किंवा घी, सकाळी रिकाम्या पोटी एक चम्मच घी जर तुम्ही अ, पाण्यामध्ये पिलात, कोमट पाण्यावर, तर त्याचा उपयोग होऊ शकतो.
हं.
किंवा ज्येष्ठामध्ये त्याचं इन्फ्युजन म्हणजे अ, काढा करून ते पिऊ शकता.
हं, हं.
किंवा जे ड्राय स्किन झालेली असते, पूर्ण फ्लेक्स निघाले असतात, त्याच्यासाठी साधं सोपं कोकोनट ऑइल तुम्ही अप्लाय करू शकता तिथे, की जेणेकरून तिथली स्किन तुमची मऊ राहण्यास मदत होईल.
हो. मदत होईल. हं, हं.
हळद दूध रात्री झोपण्यापूर्वी घेणार, कारण की हळदीमध्ये अँटी इन्फ्लामेटरी, जे इन्फ्लेम्ड झालेली स्किन आहे त्याच्यासाठी मदत करेल हळद.
हं.
किंवा जो स्ट्रेस, की स्ट्रेस सुद्धा एक ट्रिगर फॅक्टर आहे, सो तो कमी करण्यासाठी तुम्ही ध्यान करू शकता, धारणा, मेडिटेशन एक्सरसाइज करणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हं. बरोबर. अ, मला असं वाटतं tanvi herbal असे अनेक पेशंट psoraisisचे आतापर्यंत आलेले आहेत आणि त्यांना खूप चांगले रिझल्ट्स मिळालेले आहेत.
येस, हां, रिझल्ट आहेत. हां,
तर त्याच्याबद्दल थोडंसं अ, आम्हाला सांगा ना.
की कसं तुम्ही ट्रीटमेंट त्यांना काय आपण देतो?
ओके. त्याच्यामध्ये तन्वी म- अ, tanvi herbals मध्ये असे खूप सारे मेडिसिन्स आहेत ज्याच्यामध्ये आपण ज्येष्ठमध वगैरे अशा वापरतो की त्याचा इफेक्ट होतो इन्फ्लेम्ड स्किनसाठी कमी करण्यासाठी किंवा इचिंग वगैरे.
हं.
सोरियासिसमध्ये मेन सिम्पटम आहे खूप इचिंग असते, त्याच्यामध्ये रेडनेस असतं, फ्लेक्स आलेले असतात पूर्ण, ते आपण उपटन जॉय लोशन वगैरे असं काही त्यांना देतो आणि खूप म्हणजे न एटी पर्सेंट फरक आपल्याला दिसून येतो सोरियासिसमध्ये.
इचिंग. हं. दिसून येतो. हं, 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 हं. बरोबर. आणि मग आता अ, एकदा psoraisis होऊन गेला, औषधं घेतली, तो बरा झाला.
हं. हं.
पण मग त्याच्यानंतर पुन्हा ते होण्याची शक्यता किती असते?
तुम्ही पथ्य किती फॉलो करतात त्याच्यावर आहे आणि मेडिसिन तुम्ही किती प्रॉपर.
अच्छा.
आयुर्वेदामध्ये असं आहे की जो पण आजार आहे जो आपण मुळासकट काढतो, कारण की आपण मेन त्याच्या कॉजवरती आपण काम करतो, त्याच्यामुळे तो रिकरंट होण्याचे चान्सेस फार तर खूप कमी असतात.
हं. काम करतो.
पथ्य फॉलो करणं खूप महत्त्वाचं आहे याच्यामध्ये.
हं.
आपण तेलकट, तिखट, आंबट पदार्थ नाही खाल्ले पाहिजेत. Non veg, dairy products, milk products कमी केले पाहिजेत.
हं, हं. Okay, okay.
भरपूर पाणी पिऊ शकतात, नारळ पाणी आपण पिलं पाहिजे जास्तीत जास्त.
हं, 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 हं.
बघा, सोरियासिसमध्ये काय होतं, जे आपण आयुर्वेदामध्ये ह्याला किटीब कुष्ठाबरोबर कोरिलेट करत असतो, ज्याच्यामध्ये वात आणि कफ हे दोन दोष वाढलेले असतात.
हो.
त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त गोड किंवा कटू असे रस असलेले पदार्थ घेणं खूप महत्त्वाचं आहे.
गोड किंवा कटू.
कटू रस असलेले.
अच्छा. म्हणजे त्याच्यात गोडही चालू शकतं त्यांनी घेतलेलं.
हां, हां, हां. त्यांनी तिखट, तेलकट, आंबट, खारट पदार्थ बंद केले पाहिजे की ज्याच्याने त्यांचा वात वाढला नाही पाहिजे असं.
बंद करायचंय. हां, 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 हां.
म्हणून मग आपण गोड किंवा कटू, तुरट रस असलेले पदार्थ त्यांनी घेतले पाहिजेत असं.
बरं, बरं. मग ह्याच्यामध्ये ती फळं वगैरे जी येतात, तर ती फळं चालू शकतात आणि हां.
हां, फळभाज्या, पालेभाज्या, येस, संत्री, तुम्ही आवळा खाऊ शकता, द्राक्ष जे अँटीऑक्सिडंट आहे, जे स्किन रिपेलंट आहेत ते तुम्ही घेऊ शकता.
हां, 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 हां. ओके. आणि आता बऱ्याचदा बरेच जण आजकाल ज्यूस हा प्रकार पिणं खूप वाढलेला आहे.
हां, हां.
फ्रूट ज्यूस अ, पितात.
हां.
तर मग फ्रूट ज्यूस पिणं चांगलं की फळ खाणं चांगलं?
फळ खा खाणं चांगलं. फ्रूट ज्यूसमध्ये दूध टाकलं जे विरुद्ध आहारामध्ये येतं त्यामुळे हां, दूध येतं.
<chuckles> हां, हां. म्हणजे मिल्कशेक आपण जर प्यायलो तर त्याच्यात दूध येतं. हो, पण नुसता समजा ज्यूस आता मोसंबीचा ज्यूस पितात किंवा अ, संत्र्याचा ज्यूस पितात, तर असा नुसता जर ज्यूस त्यांनी प्यायचं म्हटलं, तर ते चालू शकतं का?
हां. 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 पिऊ शकतात, बट इन्स्टंट प्या, कारण काही लोकं ठेवून देतात, मग ते पिणं चांगलं नाहीये असं. प्यायचं असेल तुम्ही इन्स्टंट पिऊ शकता किंवा एक फ्रूट जरी खाल्ला तरी पण तेही चांगलं आहे असं.
हं, हं. बरोबर. आणि अ, psoraisis हा संसर्गजन्य आहे का? म्हणजे अ, कारण या सो psoraisis झालेल्या लोकांचं बऱ्याचदा आपल्याला दिसतं, की यांची कॉन्फिडन्स लेव्हल खूप कमी झालेली असते.
ओके. खूप कमी झालेली असते.
कारण स्किन ती जी काही दिसते, तर आपल्याकडे दिसण्याला खूप अ, अवास्तव महत्त्व दिलं जातं.
हां. हं. महत्व हं.
आणि मग अ, आपल्याला बाहेर कोणीतरी बोलतील, काही काय आपल्याकडे कुठल्या नजरेने बघतील, हा एक ही एक भीती मनामध्ये असते आणि मग त्या ह्याच्यातनं त्यांची कॉन्फिडन्स लेव्हल कमी झालेली असते आणि मग ते बाहेर पडत नाहीत सहसा.
हां. लेव्हल कमी झाली.
अ, मग अशा पेशंट्सना तुम्ही काय सांगता? काय कसं त्यांना यातनं बाहेर काढता?
Psoraisis हा कंटॅजिनियस अजिबात नाहीये. एकापासून दुसऱ्याला होणारा आजार बिलकुल नाही.
हं, हं.
त्यामुळे तो लव जर आपण व्यवस्थित उपचार केले, औषधोपचार घेतले, आहार जर जीवनशैली आपली व्यवस्थित असेल आणि योग्य त्या तज्ज्ञ डॉक्टरांचा तुम्ही सल्ला घेतला तर सोरियासिस नक्कीच बरा होऊ शकतो.
हं.
तर तेच आहे की हा संसर्गजन्य आजार नाही, त्याच्यामुळे घाबरायची अशी काही गरज नाहीये.
बरोबर, बरोबर. आपण अ, स्किन केअरसाठी तुम्ही घरगुती उपाय बरेच आम्हाला सांगितलेत, ज्याचा आपण नक्कीच उपयोग करूयात.
हं.
पण त्याचबरोबर कसं असतं, की प्रत्येक वेळेस ना असं वेळ नसतो किंवा खूप थकलेलं असतं, तर त्याच्यानंतर ते घ्या आणि ते करा, हा सगळा कंटाळा येतो आणि बायका तर प्रचंड कंटाळतात या सगळ्याला.
बरोबर. हां.
स्पेशली मी तर मी त्यातलीच आहे. तर असं कोणीतरी आयतं असं काहीतरी दिलं, की छान वाटतं, की हां चला हे घ्या, लावा आणि झोपा किंवा अशी ते लावा आणि बाहेर पडा.
ओके.
तर इन्स्टंट जे आपण म्हणतो ना, की तसं प्रत्येकाला आजकाल खूप आवडतं.
ओके.
पण अ, आयुर्वेदामध्ये आणि स्पेशली तन्वी हर्बलकडे अ, असे काही स्किन केअर्सचे अ, प्रॉडक्ट्स आहेत का? किंवा अशी काही औषधं तुम्ही त्यांना रेफर करता का? की तुम्ही बाबा हे घ्या अ, रुटीनच्या ह्याच्यासाठी, की जे तुम्ही लावा आणि बिनधास्त बाहेर जा.
ओके.
असं काही आहे का?
हां, पपई जॉय फेस वॉश आहे. याच्यामध्ये पपई आहे, यष्टीमधू वगैरे आहे, चंदन वगैरे आहे, की ज्याच्याने क्लिन्झर म्हणून तुम्ही यूज करू शकता.
हां.
ॲज अ फेस वॉश तुम्ही यूज करू शकता नॉर्मल बेसिसवरती.
ओके. म्हणजे अ, मला असं वाटतं आपण जेव्हा फेशियल करायला पार्लरमध्ये जातो, जेव्हा ती क्लिनिंग जेव्हा ते केलं जातं, तर तोच प्रकार हा आहे का?
हां. हां. हां, फेस रब करायचं फक्त. फेस वॉश जसं आपण रोज क्लीन करण्यासाठी वापरतो तसंच आपल्याला यूज करायचं आहे सकाळी फ्रेश झाल्यानंतर.
करण्यासाठी वापरतो तसं. याचा काय फायदा होतो, जर हे आपण रोज वापरलं तर?
बघा, ह्याच्यामध्ये चंदन आहे, यष्टीमधू आहे, पपया आहे.
हां.
तर हे सगळे रक्त प्रसादक आहेत, म्हणजेच वर्णप्रसादक आहे.
हां.
सो ग्लोईंग तर तुम्हाला येणारच ह्याच्याने.
बरोबर. म्हणजे आपल्याला जर बाहेर प्रदूषणात आणि एवढ्या सगळ्या कडकडीत उन्हात बाहेर पडायचंय, तर तेव्हा जर तुम्ही हे वापरून बाहेर पडलात, तर नक्कीच तुम्हाला खूप छान फायदा होईल त्याचा.
हां. हं. तुम्हाला फायदा होणार. हं.
आणि त्याच्याशिवाय
त्यानंतर अ, तन्वी गंधा फेस पावडर आहे, फेस क्रीम आहे, जे तुम्ही ॲज अ मॉइश्चरायझर म्हणून यूज करू शकतात.
हं.
रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्यानंतर डेली बेसिसवरती तुम्ही लावू शकतात, की ज्याच्याने स्किन तुमची सॉफ्ट राहू शकते.
अच्छा.
सो हे तुम्ही रोज अप्लाय करू शकता आफ्टर फेस वॉश झाल्यानंतर.
आणि
त्याच्यानंतर तन्वी गंधा फेस पावडर आहे, ती सुद्धा अप्लाय करू शकता.
हं. बरोबर. आणि आयुर्वेदिक असल्यामुळे याचे कोणतेही साइड इफेक्ट नाही अजिबात.
साइड इफेक्ट्स नाही आहेत. प्युअर हर्ब हर्ब्सने हे बनवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही डेली बेसिसवर हे लावू शकता.
ओके. आणि अजून इथे काहीतरी एक छोटी डबी मला दिसतीये.
हे किशन ऑइंटमेंट आहे, जे तुम्हाला बर्न्स, क्रॅक किंवा वुंड वगैरे असेल तर त्याच्यावरती तुम्ही अप्लाय करू शकता हे.
बरोबर, बरोबर. रोजच्या व्यवहारामध्ये काम करता करता अनेकदा बायकांना कुठेतरी भाजतं, कुठेतरी जळतं, ही इतकी घाई असते आपल्याला.
भाजतं.
आणि मग अशा वेळेस जेव्हा असं काही होतं त्यावेळेस पटकन ही क्रीम घेऊन तुम्ही लावू शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला ती जखम लवकर भरली जाते किंवा जे भाजलं असेल, जळलं असेल तर ते लवकर रिकवर होईल या याच्यामुळे.
लावू शकतात.
आणि अजून एक तिथे दुसरी जी बाटली,
हे उपटन जॉय लोशन आहे. ते स्किन डिसऑर्डर्स म्हणजे आपण म्हणू शकतो एक्झिमा झालं, सोरियासिस झालं.
हं.
सो ह्याच्यामध्ये इचिंग खूप प्रमाणात असते. सो तुम्ही हे दहा पंधरा मिनटं अप्लाय करून मग त्याच्यानंतर वॉश करू शकतात. सो ज्याच्यामध्ये इचिंग आहे किंवा स्किन डिसऑर्डर्समध्ये आपण हे अप्लाय करू शकतो.
अच्छा.
रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्यानंतर तुम्ही हे यूज करू शकता.
ओके. आणि रोज समजा ते वापरायचं असेल रुटीन लाईफमध्ये तर मग ते कुठल्या पद्धतीने वापरायचं?
हां. येस, येस. ते दोन थेंब तुम्ही ह्याचे घ्यायचे प्लस दोन थेंब पाणी टाकायचं आहे आणि ते मिक्सचर करून तुम्ही अप्लाय करायचं.
अच्छा.
दहा पंधरा मिनिटं ठेवून द्या, त्याच्यानंतर वॉश करा.
अच्छा. म्हणजे हे पाण्यात मिक्स करून अप्लाय करायचं आहे, डायरेक्ट अप्लाय करायचं नाहीये.
हां. नाहीये.
ओके. आणि अंघोळीला जायच्या आधी ज्यावेळेस तुम्ही लावताय त्यावेळेस ते डायरेक्ट लाव लावलेलं चालणार आहे जेव्हा तुम्हाला इचिंग असतं तेव्हा.
हां. हां. पाण्यात मिक्स करूनच लावून दहा पंधरा मिनिटं ठेवून द्या आणि मग तुम्ही ते वॉश करू शकतात.
अच्छा, पाण्यात मिक्स करून लावायचं आणि मग वॉश करायचं.
हां.
ओके. कुठलाही आजार म्हटला म्हणजे स्किनचा असू देत किंवा इतर कुठलाही आजार असू दे, तर सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं असं असतं की आपला आत्मविश्वास कुठल्याही अ, काय म्हणतात परिस्थितीमध्ये तो कमी होता कामा नये. आणि अ, या सगळ्या डॉक्टरांची हीच मोठी कसोटी असते की अशा पेशंट्सना आधी पहिले तो आत्मविश्वास त्यांचा कायम ठेवला पाहिजे आणि हा विश्वास ठेवला पाहिजे की आपण यातनं नक्की बाहेर येऊ. आणि त्यात हे सगळे डॉक्टर मंडळी जी आहेत ही नेहमीच आपापल्या परीने खूप प्रयत्न करत असतात. आणि tanvi herbals चं तर नावच आहे असं की त्यांच्याकडे गेलेले पेशंट्सना खूप उत्तम शंभर टक्के रिझल्ट मिळतात. आणि त्यांच्याच त्या डॉक्टरांच्या लिस्टमध्ये आता प्राची पाटील यांचं नाव देखील ॲड झालेलं आहे.
येस.
आणि अ, अर्थात तुमचंही नाव आम्हाला लवकरच आणखीन असंच अ, मोठं झालेलं बघायचं आहे.
<chuckles>
अ, पण खूप छान वाटलं आज तुमच्याशी गप्पा मारून. psoraisis हा एक वेगळा आजार आणि त्याच्याबद्दल तुम्ही इतकी छान डिटेल माहिती आम्हाला सांगितली. अजूनही आपण येत्या काळामध्ये वेगवेगळ्या विषयांवरती तुमच्याशी बोलू. तुमच्या एक्सपर्टीज आपल्या सगळ्या अ, प्रेक्षकांना नक्कीच अ, ऐकायला आवडेल.
येस.
आणि अ, मला असं वाटतं की tanvi herbal अ, यांनी आयुर्वेदिक ayurveda चा सगळं उत्तम वापर करून जे काही चांगले प्रॉडक्ट्स असतील, मेडिसिन्स असतील हे तयार केलेत, तर ह्याचा अ, उपयोग करून घेतलेले अनेक पेशंट्स आहेत की जे आजही त्यांच्याबद्दल खूप भरभरून बोलतात.
हं.
आणि हे अ, येत्या काही काळामध्ये आपण बघणार आहोत, त्या वेगवेगळ्या पेशंट्सना भेटणार आहोत. अ, पण तूर्तास आपण इथेच थांबतोय आणि पुढच्या पॉडकास्टमध्ये आपण वेगळा विषय घेऊन लवकरच भेटू. धन्यवाद.